अमली पदार्थांच्या नियंत्रणासाठी गेल्या आठवड्यामध्ये सांगली जिल्ह्याच्या प्रवासामध्ये मी आलो असताना एक फोर्स आम्ही घोषित केला ज्या टास्कफोर्समध्ये स्वाभाविकपणे कलेक्टर आणि एस पी आहेतच पण बरोबरीने प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे एम आय डी सीचे प्रमुख महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र सहाय्यक संचालक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय कार्यकारी अभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सहाय्यक आयुक्त औषध प्रशासन सगळ्यात महत्त्वाचा माणूस की ज्यांचा यात रोल आहे ज्यात कंट्रोल करण्यामध्ये की त्यांनी जे जे साठे सापडतील व शक्यता निर्माण होईल अशा सगळ्या ठिकाणी धाडी घातल्या पाहिजेत उपप्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण आणि पोलीस निरीक्षक गुन्हा निरीक्षण विभाग अशी आज टास्क फोर्स झाला आहे दर आठवड्याला सोमवारी मी रिगरसली येणार त्यात हा टास्क फोर्स गेल्या आठवड्यातला आढावा घेईल पुढील आठवड्यातला ऍक्शन गेल्या आठवड्यामध्ये प्रामुख्याने कलेक्टरांनी या बंद कारखाने जे आहेत जवळजवळ दोनशे चौतीस एकशे चौतीस बंद कारखाने जे आहेत त्याच्या कारखाने उघडून त्याचाही आदेश आज कलेक्टरमध्ये काढत आहेत की असे पंत कारखाने उघडावे लागतील उघडून त्याची एका फॉर्मॅटमध्ये प्रश्नावलीच्या आधारे चौकशी करण्याचे आदेश काढले आहेत आणि त्याप्रमाणे या टास्क फोर्सने हे एकशे चौतीस कारखाने वाटून घेऊन एका आठवड्यात सेवे होतील असं नाही पण जिथे संशय जास्त आहेत तिथे प्रा प्राधान्य आहे आणि बाकी पण एकशे चौतीसच्या पूर्ण करायचे की हे का बंद आहे त्यांनी स्वतःसाठी आणि दुसऱ्याला वापरायला दिले आहेत का एका प्रॉडक्टसाठी ती जागा मागितली दुसरा प्रॉडक्ट निर्माण होतो का असं सगळं यातून येणार आहे एखाद्या वेळेस असं होईल की ज्यांचा अशा प्रकारच्या अंमली पदार्थांमध्ये काही रोल नाही त्याला पण थोडा त्रास होईल पण तो त्रास आपण सहन केला पाहिजे कारण त्याशिवाय हे आतापर्यंत जेव्हा जेव्हा सापडले कारखाने बंद कारखान्याच्या आतमध्येच कारखाना बंद ठेवून ते करतात असं लक्षात आलं दुसरा प्रबोधनाच्या विषयामध्ये आम्ही गेल्या आठवड्यात आवाहन केलं होतं मीनवाइल कलेक्टर आणि एसपीने आपापल्यापर्यंत वेगवेगळ्या शाळांमध्ये जाणं प्रबोधन करणं पथनाट्य बसवणं केलं केलंय पुन्हा एकदा आवाहन करतो की आम्ही सबस्टॅन्शियल व्यवस्थित पेसिन तयार आहोत पण एखाद्या एन जी ओने समोर यायला पाहिजे की ज्यांनी यातले सगळे प्रकार करावे पथनाट्य करावी गाणी बसवावी आकाशवाणीवर प्रबोधन करावं याची पॅम्पलेट्स करावी याची प्रदर्शनी करावी असा एक इंटिग्रेटेड टास्क आम्ही गेल्या आठवड्यापासून ऑफर करतो आहे जिल्ह्यातलीच मंडळी असावीत याचं याला जास्त महत्त्व आहे आता आम्हाला बाहेरून कोणातरी सांगायला लागेल पण प्रबोधन हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे मी पण आता दर आठवड्याला आलो जशी टास्क फोर्सची मिटिंग करेल तसं एका एक शाळेमध्ये मी पण जाईन असं आता तुमचं तरी आहे काल पण विठ्यामध्ये गांजा सापडलेला आहे हे सगळं सापडल्यानंतर एका गोडाऊनमध्ये सेव्ह होतं आणि त्यावेळेला न्यायाधीशाच्या परवानगीने ते नष्ट करण्याचाही ऍक्टिव्हिटी ठरते